18 जून 2024 रोजी raver tahsildar कार्यालय या ठिकाणी nile nishsn सामाजिक संघटनेच्या वतीने महिला आघाडीतर्फे निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात नमूद असलेले विषय हे अत्यंत महत्त्वाचे आणि एक सर्वसामान्य व्यक्तीच्या ज्या गरजा असतात, ज्या अत्यंत महत्त्वाचे असे विषय असतात, ते विषय आम्ही नमूद करून दिलेले आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या 3 महिन्यापूर्वी nile nishsn सामाजिक संघटनेच्या वतीने रावेर ग्रामीण रुग्णालयाकरता जे आंदोलन करण्यात आलं, त्या आंदोलन याच्याकरता होतं की ज्या सुखसुविधा शासनाने या रावेर ग्रामीण रुग्णालयात गोरगरिबांकरता उपलब्ध केलेल्या आहेत, त्या सुखसुविधा या ग्रामीण रुग्णालयातील तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ND Mahajan यांनी लोकांपर्यंत त्या पोहोचवल्या नाही आणि वाटेल तसा मनमानी कारभार करून लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलं. तसंच कोरोना काळात ज्या काही शासनाकडनं ज्या सुखसुविधा सर्वसामान्य जनतेकरता उपलब्ध झालेल्या होत्या, त्याही लोकांपर्यंत पुरेशा पोहोचलेल्या नाही. अनेक असे गैरकारभार ND Mahajan यांनी केलेले होते. तर त्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. त्याकरता कलेक्टर साहेबांनी त्रिसदस्यीय समिती नेमली पाहिजे. त्या समितीच्या मार्फत ती चौकशी झाली पाहिजे. तसंच या raver tahsildar कार्यालयात जे संबंधित विषय आहेत, अन्न सुरक्षा योजनेचा विषय, तर अन्न सुरक्षा योजनेचा विषय म्हटला तर या ठिकाणी अशा लोकांना शासनाने धान्य उपलब्ध करून दिलेलं आहे की जे लोक म्हणजे बहुतांश लोक एक 30-35% लोक असे आहेत की ज्यांना धान्याची गरज नाही, ते सायंकाळी गुरांसमोर दान म्हणून ते गुरांसमोर ठेवतात त्यांना खायला, परंतु लोकांना खायला धान्य मिळत नाही. तर असे जे लोक असतील, जे अपात्र असतील, त्यांना त्या यादीतून कमी करून जे पात्र आहे त्यांना समाविष्ट करावं आणि गोरगरिबांना त्या सरकारी धान्याचा लाभ मिळाला पाहिजे, असा एक दुसरा आमचा विषय. आणि तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे या तालुक्यात ठिकठिकाणी हातभट्टीची दारू ही गल्लोगल्ली विकल्या जाते आणि त्यामुळे सर्वात जास्त जर नुकसान झालं असेल तर आमच्या बौद्ध समाजाला, बौद्ध समाजाच्या लोकांना या ठिकाणी ते दारू उपलब्ध करून दिली जाते. मला तरी असं वाटतं की जाणीवपूर्वक ती दारू उपलब्ध करून दिली जाते. त्याच्यामुळं अनेक तरुण मुलं हे मयत झाले, अनेक तरुण मुलं हे मरणाच्या दारात बसलेले आहेत. तर त्यामुळे ही हातभट्टी दारू ही विक्री बंद झाली पाहिजे. जे हातभट्टी दारू विक्री करतात त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई झाली पाहिजे. तसंच जी ताडी विक्री होती, आता इथं म्हटलं जातं, बाहेर बोर्ड लावलं जातं ताडीच्या दुकानावर की सरकार मान्य ताडी विक्रीचे दुकान. आता मला हेच कळत नाही की आमच्या जिल्ह्यात, या धुळे जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात कुठंही ताडीचे झाडं हे उपलब्ध नाहीत. ताडी उपलब्ध होती कुठून, तिचा साठा कुठं केला जातो, ती कुठं तयार केली जाते, या सर्व गोष्टीची कलेक्टर साहेबांनी चौकशी केली पाहिजे आणि त्या ताडीवाल्यांवर सुद्धा कठोर कारवाई केली पाहिजे. अशा आमच्या या मागण्या आहेत आणि याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा जो आरोग्याचा मुद्दा आहे, आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी आंदोलन केलं, त्याच्या सर्व सिव्हिल सर्जन यांनी सर्व मागण्या मान्य केल्या. महिलांचे सिजर इथं होतील, बालकांचे उपचार इथं होतील, कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया होतील. आता या ठिकाणी गायनाकॉलॉजिस्ट आले, परंतु आतापर्यंतही या ठिकाणी सिजर होत नाही आहे. इथं ज्या सुखसुविधा मिळायला पाहिजे होत्या गोरगरिबांना त्या मिळत नाही आहे. तर तात्काळ त्या सुखसुविधा इथं उपलब्ध झाल्या पाहिजे. आणि डॉक्टर ND Mahajan यांनी जो गैरप्रकार केलेला आहे, जो गैरकारभार केलेला आहे कोरोना काळात, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि जो गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी जो कोरोना काळात लोकवर्गणी जमा झालेली होती, ते तहसीलदार साहेबांनी वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडे ते हँडओव्हर केलेले आहे की या ठिकाणी आरोग्याविषयक सुखसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. तो निधीसुद्धा त्या ऑपरेशन थिएटरकरता वापरला पाहिजे, आरोग्याकरता वापरला पाहिजे. हीच आमची मागणी आहे आणि याच्याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या 8 दिवसात या सर्व मागण्या मार्गी नाही लागल्या तर संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय निळे निशाण.